Da chapa de Gioate, até para lima. सन्माननीय व्यासपीठ खर तर मी तशी हाडामासाची शिवसैनिक असली तरी हाडामासाची शेतकरी पण आहे मी धुळ्या बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल पण शेतकरी तू इथे काय करते तर ठाण्याचे काही गद्दार गुवाहाटी ठाण्याला गेले महाराष्ट्राच्या विधानसभेत आले आणि म्हंटले माझा एक माणूस जरी पडला ना तरी मी गावाकडे शेती करायला जाईल माता अशा माणसांना शेती शिकवली पाहिजे

बाजूला असं मस्के साहेब आता तुम्ही जोरात पडणार सगळं माफ करते पण भीमानी माफ करत नाही And you must get शिवसेना ही मातोश्रीतच आहे असली शिवसेना ही सन्माननीय ठाकरे साहेबांचीच आहे अहो काय परिस्थिती आहे तुमची दिगे साहेब एक चिठ्ठी लिहायचे जय महाराष्ट्राची जय महाराष्ट्र लोकांची काम व्हायची फडणवीस साहेब यांना बाजूला होऊन चिठ्ठ्या देतात आणि हे म्हणतात आम्ही दिगे साहेबांचे वारसदार त्यांच्या राजकीय अस्तित्वावर बुलडोजर चालवण्याची वेळ आलेली आहे ही वेळ आता नक्कीच आपण दाखवून द्यायची येत्या वीस तारखेला दोन नंबरच बटन दाबायचं आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त नंबर एक चालिन माननीय राजा विचारे साहेबांना निवडून द्यायचं हीच आपल्याला विनंती करते आणि थांबते घेतलाय निर्णय लढण्याचा मग तलवारीची कसली